तर कमळाच्या विरुद्ध प्रचार करायला ajit pawar ताकद द्यायला याच लोकांना इथे येईल, आमची अवस्था काय होईल? हा संभ्रम सगळ्यांना आहे, कारण अजित पवारांचं राजकारण इतकं स्वार्थी राजकारण आहे. महाविकास आघाडीच्या दरम्यान आम्ही बाहेर पडलो, त्याचंही मेन कारण तेच होतं की अन्याय अत्याचार होते. अहो एवढंच काय, विधानसभेमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी विधानसभेचं पहिल्या भाषणात सांगितलं, अजित दादा तुम्ही दादागिरी करून, मी नगर विकास खात्याचा मंत्री होतो, माझ्या 800 कोटी तुम्ही घेऊन गेला, बोललो का तुम्हाला मी काही? ही जी मानसिकता, ही प्रवृत्ती आहे, ही संपवण्यासाठी आपल्याला काम करायला पाहिजे. आणि म्हणून कार्यकर्त्यांना मी आता तसं सांगितलं. आमची पुढची स्टेप काय आहे त्या सांगतो, जास्त डिटेल सांगत नाही. 1 तारखेला पालखी तळावर, माऊलींच्या पालखी तळावर जशी माझी पहिली सभा उद्धव साहेब ठाकरेंच्या उपस्थितीत झाली होती, आज कोणी नाहीये, द्रोणाचार्य आहेत, आशीर्वाद देणारे लोक आहेत, जनसामान्यांची लढाई आहे, पवार नावाच्या प्रवृत्तीच्या विरुद्ध जनसामान्यांची लढाई आहे. त्या स्टेजवर जनसामान्य असतील आणि 1 तारखेला पालखी तळावर हे बिगुल आम्ही फुंकू. 1 तारखेला कमीत कमी 50-60 हजाराची मॅसिव्ह सभा तिथे होईल आणि तिथे खऱ्या अर्थाने बिगुल फुंकलं जाईल. त्याच्यानंतर माझी ओळखपत्र वगैरे जी असतील ती सगळी ओळखपत्र गावागावामध्ये, मला न ओळखता, काल मी एका गावाचं नाव घेत नाही कारण त्यांना त्रास होईल, इंदापूरमधल्या एका गावात गेलो होतो, 100-150 सर्व वरिष्ठ वगैरे, उन्हाचा हे होता, महादेवाच्या मंदिरात बसलो आणि सांगितलं त्यांनी की बापू काय, तर म्हणे बापू तुम्ही आमच्याकडे आला नसता तरीही मी बोलल्यानंतर आमचा निर्णय पक्का होता की ही नामी संधी आहे, अत्याचार अन्याय आम्ही सहन केलेले आहेत, मग त्यांच्या नेत्यांवर केले आहेत, आमच्यावर केलेले आहेत, आम्ही ही संधी सोडणार नाही, तुम्ही आला नसता तरी आम्ही तुम्हाला मतदान करण्याचा तिसरा पर्याय, ना सुनेत्राताईंना मतदान ना सुप्रियाताईंना मतदान, तिसरा पर्याय जनसामान्यांचा म्हणून आपल्याला मतदान करण्याचं आम्ही ठरवलंच होतं. आणि म्हणून ही निवडणूक, ही 1 तारखेची सभा झाल्यानंतर 5 बाकीच्या विधानसभा मतदारसंघामध्ये लोकांना आव्हान करून या दिवशी मी तिथे येणार आहे, आपण आपलं माझं मत, माझं मनोगत ऐकायला या, असे आव्हान मी करणार आहे. माझ्याकडे काही यंत्रणा नाही, माझ्याकडे काही मोठा पक्ष नाही, माझ्याकडे बूथ कमिटीचे लोक नाहीत, माझ्याकडे कोण आहे तर सामान्य जनता आहे. त्या सामान्य जनतेला आव्हान करून पाचही मतदारसंघामध्ये अतिशय प्रभावी अशा सभा या घेतल्या जातील, ज्याच्या माध्यमातून सभा होतील आणि सभेच्या माध्यमातून त्या त्या ठिकाणचे लोकल प्रश्न मांडून निश्चितपणे जनजागृती करण्याचा प्रयत्न मी करणार आहे. 12 तारखेला 12 वाजता मी फॉर्म भरणार आहे आणि या ज्या काय पाशवी शक्ती आहेत त्यांचे 12 वाजवणार आहे.
12 तारखेला फॉर्म भरणे, पुढची प्रोसेस सुरू होईल. ज्या दिवशी चिन्ह मिळेल ते चिन्ह मिळाल्यानंतर मग ते पोचवण्याची संपूर्ण यंत्रणा आम्ही राबवू आणि फक्त रोड शो होतील. आता इतक्या मोठ्या मतदारसंघात काय होणार आहे? संपूर्ण मतदारसंघामध्ये रोड शो करत लोकांचे दर्शन आणि आशीर्वाद घेत ही निवडणूक याची सांगता ही निश्चितपणे त्या दिवशी निवडणुकीच्या दिवशी 7 मेला होईल. 4 जूनला जनशक्ती काय असते, लोकांच्या भावना काय असतात, लोक दबून असतात तुमच्या सत्तेला, तुमच्या दहशतीला, आणि म्हणून ही दहशत मोडली पाहिजे. मी तुम्हाला आणखी आज एक कन्सेप्ट संपूर्ण महाराष्ट्राला सांगू इच्छितो. आपण टेररिझम म्हणतो, दहशतवाद म्हणतो. राष्ट्रवादीने संपूर्ण महाराष्ट्रात ग्रामीण दहशतवाद पोचलाय. कसा पोचलाय? विकास सोसायटी यांच्याकडे, ग्रामपंचायत यांच्याकडे, जिल्हा बँक यांच्याकडे, दूध सोसायटी यांच्याकडे, साखर कारखाना यांच्याकडे, सगळ्या यंत्रणांवर यांनी कब्जा केलेला आहे, यांनी बनवलेले, कब्जा केलेले आहेत ब्रिटिशांसारखे घुसखोर. आणि सत्तेचा वापर करत, काय रे हा विजय बापूच्या सभेला गेला होता काय, त्याचा ऊस तोडायचा नाही, हा जरा आजूबाजूला बोलतो बघतो काय, भाजपचं काम करतो काय, त्याला विकास सोसायटीतून कर्ज नाही द्यायचं, याला गायीसाठी कर्ज नाही द्यायचं, गोठ्यासाठी कर्ज नाही द्यायचं, कुठच्याही शासकीय योजना आहेत त्याला कर्ज नाही द्यायचं. अहो एवढंच काय, संग्राम थोपटेचा कारखाना आज बंद पडलाय. का कारखाना बंद पडलाय? निव्वळ दहशत म्हणून बंद पडलाय. तिकडे पवारांचा कारखाना शिरूरला का बंद झालाय? पवार फक्त अजित पवारवाले नाही म्हणून बंद झालाय. आणि म्हणून sharad pawar तेच आहेत. ह्या सगळ्या शक्तीचा उगम, ह्या दहशताचा उगम करणारा कोण असतील तर ते sharad pawar आहेत. आणि त्याला त्याच पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रावर दहशत ठेवण्याचं काम ते अजित पवारांनी केलेलं आहे. त्यामुळे सर्व ठिकाणी मी हेच सांगतोय, काही ठिकाणी अशी अलिगेशन झाली की आपण पवार साहेबांवर बोलत नाही. पवार साहेबांना वरिष्ठ नेते आहेत, पण त्यांनी जे केलेली काम आहेत त्याच्यावर मी बोलणार. सुप्रियाताईंनी 15 वर्ष खासदारकी केली म्हणून 9 मला संसद रत्न पुरस्कार मिळाले. 98% माझी उपस्थिती लोकसभेमध्ये आहे. ताई, तुमची 98% उपस्थिती लोकसभेमध्ये आहे, पण 2% काम सुद्धा तुमचं अख्ख्या मतदारसंघात नाही. काय काम केलं ते सांगायची आणि विचारायची वेळ आली. आणि म्हणून एका बाजूला निष्क्रिय खासदार निव्वळ कुणाची मुलगी आहे म्हणून हे चालणार नाही, आणि दुसऱ्या बाजूला एक माणूस नवीन ajit pawar बोलतायत माझी धर्मपत्नी आहे, सौभाग्यवती आहे म्हणून 25 लाख लोकांनी मतदान करा. ही लोकशाहीची थट्टा आहे आणि थट्टा होऊ द्यायची नसेल तर या दोघांना जनतेने चितपट केलं पाहिजे. अशा प्रकारची जी काही भूमिका आहे ती भूमिका मोडण्यासाठी आणि हा ग्रामीण दहशतवाद, रुरल टेररिझम, हा मोडून काढण्यासाठी आणि महाराष्ट्रामध्ये चांगले दिवस आणण्यासाठी तुम्हाला आम्हाला सगळ्यांना जिथे ज्याला शक्य असेल त्यांनी आपापल्या पद्धतीने युद्ध लढावं अशा प्रकारची समज आणि अशा प्रकारच्या सूचना या मी कार्यकर्त्यांना दिलेल्या आहेत. प्रचंड जोश आहे. मला माहित आहे, मी दौंडला 2014 सालीच मी खासदार झालो असतो. दौंडला शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या वेळेस मी गेलो होतो. ajit pawar स्टेजवर होते, RR Patil होते, आमचे रामदास आठवले होते, बबनराव पाचपुते होते. मी जरा लेट गेलो. vijay shivtare आल्या म्हटल्यानंतर संपूर्ण पब्लिकने जो उठाव केला, शिट्ट्या वगैरे, इतकं प्रेम त्या दौंडमध्ये सुद्धा आहे. आणि म्हणून तशाच प्रकारचं वातावरण किंवा त्याच्यापेक्षाही चांगलं वातावरण. आज कन्फ्युजन एकच करतायत की विजय शिवतारेवर महायुतीच्या नेत्यांकडून दबाव येईल, ते उभेच राहणार नाहीत, ते हेच करणार नाहीत, ते काहीतरी सेटलमेंट करतील. आजच्या माध्यमातून, आपण सर्वांच्या माध्यमातून, with the due respect to my all honourable leaders, सगळ्या माझ्या मुख्यमंत्र्यांपासून, देवेंद्र फडणवीसांपासून राज्यातल्या सर्व नेत्यांना हात जोडून मी विनम्रपणे सांगतो की लढाई मला लढू द्या, ही धर्माची लढाई आहे. राजकारणाचं स्वच्छताकरण करायचं असेल तर निश्चितपणे आपल्याला हे करावं लागेल. एका राक्षसाला थांबवण्यासाठी दुसरा राक्षस मोठा केला तर अडचण होईल. आणि म्हणून मला एकाने काल एक सांगितलं, ते शेवटचं वाक्य मी सांगतो की प्रचंड ग्रामीण भागात टेररिझम यांनी केलेला आहे, दहशतवाद केलेला आहे, अनेकांना दुखावलेला आहे. हा विंचू आहे ना, विंचू अनेकांना डसलाय, पण आता तो महादेवाच्या पिंडीवर जाऊन बसलाय मोदी साहेबांच्या इथे. अडचण अशी झाली आहे, चप्पल मारावी तर महादेवाला सुद्धा लागते आणि विंचालाही मारता येते. ही भावना लोकांची आहे. आणि म्हणून फक्त एक नव्हे, विंचूरूपी फक्त एक ajit pawar नव्हे, या दोन्ही शक्तींचा बिमोड आपल्याला करायला पाहिजे अशी माझी प्रामाणिक मत आहे. मी माझं सर्वस्व अर्पण करून या लढाईत उतरलो आहे. माझ्या कुठच्याही वैयक्तिक भावना नाहीत. मी आजच जाहीर करतो संपूर्ण महाराष्ट्राच्या समोर, निवडून आल्यानंतर काल तिथे मी देवळात सुद्धा सांगितले, vijay shivtare फकीर म्हणून संपूर्ण आयुष्य महाराष्ट्रासाठी आणि राज्यासाठी आणि देशासाठी समर्पित करेल. वैयक्तिक मी काहीही काम करणार नाही. लोकांच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणण्यासाठी हे जे बाजार झालाय राजकारणाचा, या बाजाराला सुद्धा कुठेतरी आटोक्यात आणण्यासाठी चांगली माणसं उभी राहावीत, त्यांच्या पाठी उभं राहावं, याचं कर्तव्य मी माझ्या पुढच्या काळात करेल. आणि म्हणून मी संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघातील माझ्या सर्व मायबाप जनतेला, माता भगिनींना, सर्वांना आपल्या माध्यमातून आज विनंती करतो, सगळे कन्सेप्ट, सगळे शंका कुशंका दूर सोडा. vijay shivtare आपल्यासाठी, माझ्यासाठी नव्हे, जनसामान्यांसाठी उभा राहतोय. त्या जनसामान्यांच्या लढाईमध्ये आपण सर्वांनी साथ द्यावी हीच विनंती. धन्यवाद.
बापू, तुम्ही शिवसेनेत आहात का?
काही Ajit Pawar गट आल्यामुळे कोंडी झाले असं म्हणायचं?
हा,
महायुतीमध्ये Ajit Pawar गट आल्यामुळे कोंडी झाले असं वाटतं.
जर फुटून गेले नसते तर तुम्ही निवडणूक लढला असता का?
मी एवढा मोठा नाही त्याच्यावर वक्तव्य करत.
जर अजित पवार फुटून गेले नसते तरी तुम्ही निवडणूक लढला असता का लोकसभेची?
अहो, मी 2014 साली प्रयत्न केला, सगळ्यांना माहिती आहे. त्याच वेळेस मी निवडून आलो. 2019 साली सुद्धा प्रयत्न केला, पण शिवसेनेकडे ती जागा नव्हती. हा प्रयत्न मी आज नाही करत आहे, लक्षात घ्या. हा 2014 पासूनचा माझा प्रयत्न आहे की या प्रवृत्तीविरुद्ध लढण्याचा, 2014 पासून, नवीन नाही.
बापू अजूनही
बापू, एक दुसरा प्रश्न असा आहे की तुम्ही आता म्हणताय की आम्ही अपक्ष पद्धतीने निवडणूक लढणार आणि तुम्ही ठाम आहात, परंतु पक्ष कारवाईला सामोरं जावं लागेल बापू तुम्हाला.
मी जनतेसाठी फाशी सुद्धा जायला तयार आहे. ही फाशीच घेतोय मी. एवढ्या मोठ्या याला मी जेव्हा टक्कर मारतोय, जिंकलो तर जनतेचा आहे. त्यावेळी मला फाशी झाली तरी काय हरकत नाही, कोणी फाशी दिली तरी हरकत नाही, पण पाठीमागे मी हटणार.
बापू अजूनही विजय बापू शिवसेनेत आहेत का आत्ताच्या या क्षणाला? कारण अपक्ष निवडणूक लढ.
मी शिवसैनिक आहे, बाळासाहेबांच्या विचारांचा शिवसैनिक आहे. जेव्हा एकनाथभाई शिंदे यांनी उठाव केला आणि काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर ते जात आहेत म्हणून जे धर्म कर्तव्य चुकीचं काम झालं होतं त्याला करेक्शन करावी, त्यावेळेस शिंदे साहेबांच्या बरोबरीने ते तिकडे असताना मी महाराष्ट्रातला पहिला माजी मंत्री आहे की ज्याने 25 तारखेला ते मुख्यमंत्री नसताना देखील पहिली प्रेस घेऊन संपूर्ण महाराष्ट्रात मी या सगळ्या उठावाला माझं समर्थन आहे आणि जनतेचं समर्थन असं पहिल्या दिवशी मी केलं होतं. मी शिवसैनिक आहे. मी माझे नेते म्हणून एकनाथभाई शिंदे यांना परमोच्च आदराने त्यांना हे करतो. मतभेद असू शकतात एखाद्या विषयावर, पण मनभेद आमचे कधीच होणार नाही. आणि त्यामुळे पुढच्या काळात आपल्याला दिसेल, जिंकल्यावर तर सगळेच जण आहेत, जिंकल्यावर काय अडचण नाही आणि मी जिंकणार, जिंकणार आणि जिंकणार.
बापू, तुमच्यावरती सध्या
12 तारखेला आपण बापू फॉर्म भरणार आहात, 12 तारखेला 12 वाजता, परंतु त्यावेळी आपण फॉर्म भरताना मतदारांसाठी हा निर्णय घेताय, मग शिवसेना पक्षाचा राजीनामा देणार आहात?
सोडा हो, ते हे प्रश्न, हे क्षुल्लक प्रश्न विचारू नका. कसं झालेलं आहे की आज मुख्यमंत्री काही ऍक्शन माझ्यावर घेऊ शकतात, पण त्यांनाही माहित आहे माझा हेतू काय आहे. माझा हेतू सगळ्यांना पटलेला आहे. अडचण काय होते जे मी तुम्हाला सांगतो तेच की महादेवाच्या पिंडी. त्यामुळे मी तर सांगितलं की अगदी मला कोणी फाशी दिली ना उद्या, उद्या मला मी आता सेंट्रल गव्हर्नमेंटला वगैरे कळवतोय, धमक्या सुद्धा द्यायचा प्रयत्न केला गेला, धमक्या देण्याचा प्रयत्न आहे. बापू येडेने ओव्हर धमकी दिली, मुंबईला कसा जातो बघतो, गाडी मावळमधून जाते. त्यामुळे माझ्या जीवाशी सुद्धा काही खेळ होऊ शकतो. अनेक उदाहरणं अशी झाली आहेत. सोलापूरला मला वाटते सिद्धरामप्पा म्हेत्रे आणि ही लढाई जेव्हा सुरू होती त्याच्यात गोळीबार झाला. मला भीती आहे, भीती म्हणजे मी भीत नाही, पण काही मोठे गुंड सुद्धा वेगळ्या पद्धतीने, गोड पद्धतीने मला संपर्कात येऊन बापू जरा विचार करा, काय करा. मोठे गुंड, आता गुंड मला कशाला बोलले, योग्य वेळेस त्याची सगळी माहिती जी आहे ती मी देईल.
तुम्हाला
माझ्या कार्यकर्त्यांना सुद्धा धमक्या दिल्या गेल्या. प्रख्यात महाराष्ट्रातले जे गुंड आहेत मुंबई वगैरेचे, अशा लोकांनी काही प्रमुख लोकांना फोन करून की बाबा हे करू नका, असं करू नका. जेव्हा त्यांनी अगदी ठाम सांगितलं की नाही, आम्ही बापूंच्या आहोत, काही झालं तरी हरकत नाही, मरायला आम्ही तयार होतो, पण आम्ही हटणार नाही, त्यावेळेस त्यांनी आज सांगितलं बा ठीक आहे, तुमचं तुम्ही करा.
नाही बापू, हे गुंड कोणी पाठवते, हे गुंड कोणी पाठवते, हे गुंड कोणी पाठवते आणि तुम्हाला असं
बापू, एकीकडे तुम्ही असं म्हणताय की धमक्या दिल्या जात आहेत.
बापू भेगडे कुणाचा आहे?
बापू, याला दोन प्रश्न जोडून विचारतो.
बापू भेगडे कुणाचा आहे?
बरोबर, पण तुम्ही म्हणतात की महाराष्ट्रातल्या नामचीन गुंडांकडून तुम्हाला आणि तुमच्या लोकांना धमकी.
मी ते सांगणार नाही, योग्य ठिकाणी प्रशासनाला मी सांगेल.
supriya sule देखील असंच म्हणतायत, supriya sule देखील असंच म्हणतायत धमकावलं जातंय, तुम्ही देखील असंच म्हणताय की धमकावलं जातंय, नेमकं धमकावतंय कोण?
हा
आता बारामतीमध्ये युगेंद्र पवारांना थांबवायला vijay shivtare नव्हता तिथे. युगेंद्र पवारांना थांबवायला जे काही लोक गेले होते ते कोण होते, कशाला पाहिजे, सगळ्यांना माहिती आहे ते. आता ते माझ्या तोंडातून कशाला वधून घेत.
बापू, दुसरीकडे सध्या परिस्थितीमध्ये तुम्ही अपक्षाचा झेंडा आहे तो फडकवलेला आहे, तुम्ही ठाम आहात, परंतु महायुतीकडून तुमचे माघार घ्यावी अशी जी आहे ती भूमिका सातत्याने मांडली, त्यांनी त्यांना काय सांगू इच्छिता? काल तुम्ही इंदापूरच्या दौऱ्यावरती
मी आत्ता सांगितलं, मी आता एकच मिनिटापूर्वी, मी आता एक मिनिटापूर्वी सांगितलं, तुमचं उत्तर मी अगोदरच दिलेलं आहे.
इंदापूरच्या
महाराष्ट्रातल्या माझ्या सगळ्या महायुतीच्या महानुभाव अतिशय मोठ्या नेत्यांना हात जोडून माझी विनंती आहे, माझ्यावर राग धरू नका. ही धर्माची लढाई तुम्हालाही पटते, पण mahayuti धर्म धर्म करून मी ते परत सांगितलं की ही जी ग्रामीण भागात असलेली दहशत ही मोडली पाहिजे, झुंडशाही मोडली पाहिजे, घराणेशाही मोडली पाहिजे. आदरणीय पंतप्रधान बोलतायत, मी काय करतोय वेगळा? आणि म्हणून त्या सर्व नेत्यांना माझे हात जोडून विनंती आहे, मला आशीर्वाद द्या.
महायुतीला बापू आपण महत्वाचे महायुतीचे सदस्य आहात, परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा यांना 400च्या पुढे जागा आणायच्या, जर याकरिता स्वतः अमित भाईंनी आपल्याला संपर्क साधला आणि त्यांनी जर आपली समजूत काढायचा प्रयत्न केला तर आपण ऐकणार का?
कपोल एक मिनिट, एक लक्षात घ्या, ही सगळी मोठी मंडळी, माझी लढाई जी मी लढतोय त्या लढाईमध्ये त्यांनी विचार केलेला आहे की कुठेतरी एकाला थांबवायचं आणि एकाला बरोबर घ्यायचं. हे जे गणित आहे, उद्या दोघे जर उडत असतील जनशक्तीच्या पुढे, कुणाला नको आहे? मला नाही वाटत की त्याच्यामध्ये काय अडचणी आहे. म्हणून मी बोलतो की सगळ्या नेत्यांनी मला मनोमन आशीर्वाद द्यावा. डायरेक्ट कुणी देऊ शकत नाही, पण मनोमन आशीर्वाद द्यावा. बापू, तुमची लढाई खरोखर धर्माची लढाई आहे आणि या लढाईमध्ये डायरेक्ट अप्रत्यक्षपणे मला शक्ती मिळावी अशी मला आशीर्वाद द्या.
बापू, तुम्ही आता बोलताना म्हणालात की काही मतदारसंघातले लोक तुमच्यासोबत आहेत, काही मतदारसंघातले नेते येन केन पद्धतीने तुम्हाला संपर्क करतात, कुठले नेते आहेत तुम्ही नाव सांगू इच्छिता का?
बिलकुल कुठचेही नेते नाहीत. सर्वसामान्य जनता माझ्याबरोबर आहे, सर्वसामान्य लोक माझ्याबरोबर आहे. आणि आता तुम्हाला सांगतो, निवडणुका आणि मतदान एवढं सोपं राहिलं नाही. लोक प्रचंड हुशार झालेले आहेत. नवऱ्याने बायकोला सांगितलं इकडे मतदान कर तरी बायको ऐकत नाही. गड्याला जर मालकाने सांगितलं इकडे मतदान करी तो गडी ऐकत नाही. हे वास्तव आहे. लोकांपर्यंत फक्त ही भावना पोचणे, आणि म्हणून मागाशी मी माझ्या बैठकीमध्ये सुद्धा <clears throat> मीडियाचं मनापासून अभिनंदन केलं की लोकशाहीतला चौथा खांब म्हणजे मीडिया, प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, या मीडियाने ही लढाई इतकी उचलून धरली आहे. त्यामुळे मी माझ्या सर्व कार्यकर्त्यांच्या समोर आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या समोर नतमस्तक होत या मीडियाला धन्यवाद देतो की खरं धर्माचं काम, लोकशाहीतल्या चौथ्या खांबाचं काम आपण करताय, म्हणून मला मनापूर्वक त्यांचं देखील अभिनंदन करायचं. आणि हा आशीर्वाद, हा सपोर्ट 4 जूनचा निकाल लागेपर्यंत आपण ठेवावा एवढी आपल्या सर्वांना मी मनपूर्वक विनंती करतो.
बापू, एकीकडे तुम्ही आहे ती अपक्ष पद्धतीने लढता आहात, परंतु तुम्हाला कुठं तरी तुम्ही देखील असं म्हणताय की जाहीर भूमिका तुम्ही अजित पवारांच्या विरोधात घेताय.
बापू प्रचार,
तुम्ही आता बोलता अजित पवारांच्या नाही नाही
मी अजित पवारांच्या विरोधात चुकीचं नाही, मी अजित पवारांच्या विरोधात नाही, मी दोन्ही पवारांच्या विरोधात आहे.
नाही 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 पवारांच्या विरोधात नाही नाही पवारांच्या विरोधात घेताय.
चुकीचं परसेप्शन व्हायला नको.
अजित पवारांचं नाव घेण्यामागचा उद्देश आहे की ते महायुतीसोबत आहेत म्हणून अजित पवारांचं नाव घेतलं. हीच खतखत जी आहे ती संपूर्ण महायुतीच्या इतर तुमच्या पक्षाच्या नेत्यांची आहे का? आणि हे जी भूमिका
इतर पक्षांचं एक लक्षात घ्या, मी जनरल कॉमेंट करणार नाही. त्याचं कारण असं आहे की ही लढाई संपूर्ण महाराष्ट्रातली वेगळी आहे, देशाचं संपूर्ण लक्ष लागलेलं आहे. 50 वर्ष इथून निवडून यायचं आणि राज्याला आणि देशाला वेठीस धरायचं हे काम आणि हे पाप यांनी केलंय. हे पाप सुद्धा आम्ही मतदान रूपी मतदान करून यांना मोठं केलंय. या पापाचं परिमार्जन सुद्धा बारामती लोकसभा मतदारसंघातील जनतेनेच करायचं आहे, हे उघडपणे मी सांगतोय.
बापू तुम्ही 1 तारखेपासून सभा घेतायत, खरं तर यंत्रणा तुमच्याकडे नाही तुम्ही म्हणाले, पण महाराष्ट्रातल्या
माझ्याबरोबर सामान्य माणूस आहे, यंत्रणा काय करू शकते हो?
नाही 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 प्रश्न असा आहे बापू,
तुमच्याकडे सगळ्या यंत्रणा आहेत आणि माणसंच नसतील तर काय कोणी करू शकते?
प्रश्न असा आहे बापू, सभा
जरांगेंकडे कुठच्या यंत्रणा होत्या?
नाही नाही त्या मूळ प्रश्नावर येतोय का?
जनता जेव्हा उफाळते त्यावेळी जनता निश्चितपणे ते काम करत असते.
मूळ प्रश्न असा आहे बापू, सभा ज्या घेणार आहात तुम्ही त्यासाठी शिवसेनेतले कुठले नेते तुम्ही आमंत्रित करणार आहात का? एक प्रश्न. आणि दुसरं, जी रोड शो असणार आहे
अहो, mahayuti असताना हा प्रश्न वेळ नका घालू. कुठचाही नेता महायुतीतला येईल असं मला वाटत नाही. आणि अगदीच एखाद्याने जर या रणसंग्रामात धर्मयुद्धात सामील झालं तर मला आनंदच वाटेल. अनेक नेते असे आहेत, अनेक नेते. मी जेव्हा उपोषण केलं होतं त्यावेळेस कुठचे नेते आले होते, त्या सगळे राजू शेट्टींपासून सदाभाऊ खोतपासून सगळे लोक आले होते ते. त्यामुळे हा रणसंग्राम अख्ख्या महाराष्ट्राचा आहे. ज्याला जिथे वाटेल निश्चितपणे 1 तारखेला सभा आहे. जर निश्चितपणे कोणी जर एखादा नेता अख्ख्या महाराष्ट्रातून बोलत असेल की मला यायचंय तिथे, आम्ही त्यांचं स्वागत करू. धन्यवाद, धन्यवाद.
बापू.